А чем
Выходи.
Тоже, да, Сань?
Да. Вон, видишь?
В Сысертском районе я лично Румянцев в две тысячи восьмом году эксгумировал девушку, которая
आता तुम्ही जी व्हिडिओ बघितली ती थोडी डिस्टर्बिंग वाटली ना? वाटणारच, कारण त्यात दिसत असलेल्या बावल्याच डिस्टर्बिंग आहेत. त्या साध्यासुध्या बाहुल्या नसून मृतदेहाच्या म्हणजेच डेड बॉडीजच्या बाहुल्या आहेत. पण हे असं विचित्र काम कोणी आणि का केलं असेल, आज त्याचीच गोष्ट आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार, मी जेस्टर स्वागत करतोय तुमचं एका आगळ्या वेगळ्या मराठी स्टोरी टेलिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गुपित जगाचे.